आपण शस्त्र उगारलात, मला कारण कळायला हवं.
याला कारण तुझा पिता,
का म्हणून?
ज्या तुझ्या पित्यानं अग्नीला मांसाहार देण्याच्या हेतून खांडवनाचं दहन केलं, त्याच वेळी त्या अग्नीत माझी माता जळून भस्मखात झाली. मग सांग, अशा वैऱ्याच्या पत्नीला आणि पुत्राला मी का म्हणून माझ्या स्वस्थ आणि स्वस्थ राहू द्यावं?
काका, तुमची एकदाची जागा सुटल्यापासून तुम्ही सैरभैर वागता. तुमची जागा काही मानस बुद्धीला ठरवून काही ठीक राहत नाही की काय? याला कारण आहे, खांडववन कुणी जाळीलं? माझ्या पितृदेवतेनं, अग्निनारायणानं आणि कृष्णदेवानी. बरोबर?
बरोबर.
का जाळीलं? का जाळीलं?
अग्नी ब्राह्मण वेशा देऊन त्यांच्या मांसाहार मागू लागला.
हम्म वा, म्हणजे मांसाहार अग्निदेवतेनं मागितला.
हम्म?
अग्निदेव म्हणजे ब्राह्मण होय, अग्निदेव म्हणजे देव होय. देव मांसाहार ब्राह्मण मांसाहार करतील का?
मग मला सांग, जे खांडवना वनात जीव मेले जळून ते अग्नीने आपल्या उदरात घेतले ना, मग ते उदरात घेत असताना अग्नीला आपण ब्राह्मणामध्ये कळत नव्हतं की काय?
मग याच्या मुळाशी नेमकं कारण काय? तर राजा श्वेतकी, राजा श्वेतकीनं बारा वर्षापर्यंत अविरत होम यागादी कर्तव्य केली.
हम्म?
अनेक ऋत्विज ज्यांना धूर सहन झाला नाही ते सर्व काही सोडून पळून गेले. शिव शंकरांकडे अर्जाव केला की तुम्ही माझं केवळ ऋत्विज पद स्वीकारा, पण ते ऐकायला तयार नाही. ते म्हणाले की दुर्वास महंत माझे अवतार आहेत, दुर्वास ऋषींच्या योगे करून होम हवनादी कार्य कर. दुर्वास महंतांच्या सहकार्यानं पुन्हा बारा वर्ष अविरत होम सुरू राहिला. त्यातून मिळणारा अग्निदेवतेला हव्य कव्य, या हव्य कव्यामुळं त्यांच्या अंगाला एक प्रकारची मंदता आली. एक प्रकारे अग्निदेवता आळशी झाले, त्यांची प्रखरता त्यांना सहन होत नव्हती. आणि म्हणूनच अग्निदेव ब्रह्मदेवांकडे गेले आणि ब्रह्मदेवांना सांगितलं, सांगा मी काय करू जेणेकरून माझ्या अंगाला जो क्षीण आला तो क्षीण दूर होईल. तेव्हा ब्रह्मदेवांनी सूचना केली की हे अग्निदेव, धनुर्धर पार्थ आणि गोपाल कृष्णाकडे जा आणि त्यांना सांग की खांडवन जाळून आमच्या भुकेचं शांतवन करा. मग सांगा, पहिल्यांदा अग्निदेवाला कुणी सांगितलं?
तुझ्या म्हणण्यानुसार ब्रह्मदेवाने सांगितलं.
मग हा जाब तुम्ही ब्रह्मदेवांना जाऊन विचारणार का?
शबास. मग मला सांगा
मग हा जाब तुम्ही ब्रह्मदेवांना जाऊन विचारणार का? मुद्दा पकडून बोलूया.
इरावण, इरावण,
क्रियेशिवाय प्रतिक्रिया होते का?
मला सांग,
पहिल्यांदा क्रिया नंतर प्रतिक्रिया.
बरोबर आहे तुझं म्हणणं.
अर्थात पहिली क्रिया ही ब्रह्मदेवांकडून सूचित केली गेली, म्हणून तुम्ही ब्रह्मदेवांना जाब जाऊन विचारू शकता का?
हम्म मग मला सांग इरावण, अग्नी हा ब्राह्मण आहे.
बोला. हम्म
यज्ञात ज्या ज्या आहुत्या मिळत होत्या या साऱ्या आहुत्या शाकाहारी होत्या ना, मग तो ब्राह्मण होता, शाकाहारी आहुत्या खाऊन तृप्त का झाला नाही?
हम्म हम्म
का तो का तो सुस्त झाला?
काका काका मला खोलात जायला लावू नका, कळलं?
आणि तू आता खोलातच गेलाय.
कारण अग्निदेव मी ब्राह्मण म्हणालो, त्याचप्रमाणे अग्निदेवतेंना शाप आहे सर्व भक्षक व्हाल म्हणून.
हम्म शबास.
आणि तो शाप कुणाचा याची कल्पना असेल. भृगु महंतांची पत्नी च्या पत्नीचं अपहरण पुलोम दैत्यानं केलं होतं, तेव्हा त्याची साक्ष कोण होती? अग्निदेव होते. अग्निदेवाने सूचित केलं होतं की तीच भृगुपत्नी, तिला तुम्ही पळवून न्या. आणि ही साक्ष अग्निदेवाला दिल्या कारणानं अग्निदेवतेला भृगुमहंतांनी शाप दिलाय, सर्व भक्ष्य होशील. आता सांगतोय त्यांना शाकाहारी चालतं आणि मांसाहारी चालतं.
ऐका, हम्म
आणि म्हणूनच तुम्ही ब्रह्मदेवांना तर दोषी ठरवू शकत नाही. मग अग्निदेवांनी जर का रूप धारण केलं एका ब्राह्मणाचं आणि आमच्या पितृदेवतेंकडं आणि गोपाल कृष्णांजवळ जाऊन आर्जव केला की खांडवन जाळा, मग एवढ्या दिवसापूर्वी सुद्धा अग्निदेव खांडवन जाळण्याचा प्रयत्न करत होते. मग विजवत कोण होत? खांडवन जर जाळत होते तर त्याच माझ्या पितृदेवतेंनी जाळल्या अगोदर म्हणतोय, अगोदर अग्निदेवतेंनी बऱ्याच वेळा खांडवन जाळलं, पण तुमचे जे कोण लपून छपून बसलेले होते ना त्यांना वाचविण्यासाठी जे जाळत होते ते कोण विजवत होत?
अग्निदेव शबास.
इंद्रदेव.
ए
इंद्रदेव विजवत होते, इंद्रदेव संरक्षण करत होते.
इरावण,
मग मी तर म्हणेन ज्या इंद्रदेवांना प्रत्यक्ष अर्जुन आणि गोपाल कृष्णापासून जे खांडवन जाळताना केवळ वाचविता आलं नाही, तो जाब इंद्रदेवांना तुम्ही जाऊन विचारा.
का म्हणून विचारावं मी?
हा म्हणजे कुणाला जाब विचारावं हे तुम्हाला कळत नाही, कळत नाही.
का म्हणून विचारावं? मला सांग, खांडवन जाळलं, तू म्हणतो ब्रह्मदेवा आज्ञा मिळविली, इंद्राला वाचविता आला नाही, खांडवनाला अग्नी दिली, ही तुझ्या पित्याला दिली.
हम्म हो. मग हो.
बरं, खांडवन दहन केलं याच्याशी माझा प्रश्न बाजूला त्याला राहू द्या, पण त्या खांडवनातून जे जीव आपला प्राण वाचून बाहेर पळत होते त्यांना मारून भक्ष्यस्थानी कुणी पाडिलं?
मग हम्म तुमची पितृदेवता तक्षकही तिथं होते. मग ज्या तक्षकाने खांडवन जळण्यास सुरुवात झाली तेव्हा तक्षकांनी आपली जागा सोडली. तुम्हाला सोडायला लावली, पण त्यांनी आधीच सोडली.
नव्याण्णव पुत्रासहित
आणि त्या नव्याण्णव पुत्रांसहित जागा सोडली तेव्हा एकट्याला तुम्हाला तिथं मरायला ठेवलं होतं.
आम्ही आमच्या मात्यासोबत आम्ही होतो.
एकट्याला मरायला ठेवलं होतं. कुरुक्षेत्राच्या ठिकाणी तुमची पितृदेवता तक्षक तिथं पोहोचले. अर्थात तिथं तुम्हाला सुद्धा नेणं त्यांना कर्म प्राप्त होतं. तुमच्या आईला आणि तुम्हाला तिथं टाकून गेलं. तुमच्या पित्याचा दोष आहे, जाब त्यांना जाऊन विचारा.
शबास.
तिघांना जाब विचारायला तुम्हाला संधी देतोय, जाब जाऊन विचारा.
ए मग काय करतोय? ए इरावण, माझा पिता नव्याण्णव पुत्रासहित केला, पण माझी माता मला वाचवायला सक्षम होती आणि म्हणूनच आणि म्हणूनच हे मातेनं मला वाचविलं, पण पुत्राला वाचविता वाचविता स्वतः मात्र गतप्राण झाली, एवढं लक्षात ठेव.
बोला. हम्म वा, सक्षम होती, वाचवीला नाही ना. मग वा, एक लक्षात ठेवा, अग्निदेवानी वरुण देवते करवी सोमदेवानी दिलेला धनुष्य आणि अक्षय भाता माझ्या धनुर्धर पितांना दिला होता. ज्या अक्षय भात्यात कधी बाणांची कमतरता भासणार नाही. एक एक बाण द्विगुणित होत राहील आणि त्या बाणांच्या योग्याकडून सर्वांना जाळणं, सर्वांना मारणं इष्ट होतं. म्हणूनच प्रत्येकाला मारत होते आणि तुम्ही निष्ठून जात होता म्हणून तुम्हाला मारण्याचा प्रयत्न झाला.
पण इरावण, माझी माता संपली याला कारणीभूत अर्जुनाच्या धनुष्यातून सुटलेला बाणे, आणि म्हणून या सर्वस्वाला कारणीभूत मी फक्त तुझा पिता अर्जुन याला समजतो.
बोला. खबरदार काकाश्री, माझ्या पितृदेवतेला दोषारोप करत असाल तर त्यांचा जातीवंताचा लूट तुमच्या समोर आहे. अर्थात माझ्या पितृदेवत्याचा स्वाभिमान मला आहे. केवळ तुम्ही वैमनस्य उगाच जर का काढत असाल आणि माझ्या आईवर जर का शब्द उगारला असाल तर तो सुद्धा माझा धडधडीत अपमान होय.
मग ऐक इरावण, आतापर्यंत तुझ्या मातेला फक्त समजावून सांगत होतो, या वैऱ्याच्या पोराला इथं ठेवू नको, त्याला पित्यापर्यंत पाठव. पण हा जर का उलट जाब मला विचारला असेल तर आता पित्यापर्यंत नाही नाही, तुला इथं ठेवून पाडे.
खबरदार, हा तुमचा कुटीला डाव हाणून पाडीन. हे वैरी म्हणून जर का समोर उभे राहत असाल, वैरी तू मार्ग दास झाला, वैरी तू मार्ग दास झाला, वैरी तू मार्ग दास झाला. पायी तो ठेचला या तुझा नांगरा, पायी तो ठेचला, पायी तो ठेचला, पायी तो ठेचला, पायी तो ठेचला या तुझा नांगरा. वैरी तू मार्ग दास झाला, वैरी तू.
सर्व काळ होय भूतकाळ, सर्व काळ, सर्व काळ, सर्व जणू काळ, सर्व काळ होय भूतकाळ, समय साधून जाऊ शकतो, समय साधून जाऊ शकतो. वैर तू मात्र वैर तू मात्र वैर.
वरी वरी बोला रस कथी ज्ञाना पाजी घोष. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना पाजी घोष. ऐसे लटिके जे प्रभु तया इहन परलोका. ऐसे लटिके जे प्रभु तया इहन परलोका. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना पाजी घोष. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना पाजी घोष. ऐसे लटिके जे प्रभु तया इहन परलोका. ऐसे लटिके जे तया इहन परलोका. परिचय का सके परिचय का सके परिचय का सके परिचय का सके. अंधा धुळही ना लगे अंधा धुळही ना लगे अंधा धुळही ना लगे अंधा धुळही ना लगे. ऐसे लटिके जे तया इहन परलोका.
अरे इरावण, याला जाऊन जा विचार, त्याला जाऊन जा विचार, मला सांगत होतास. मग ऐक, मी तुला अधिकाराला सांगतोय, इथं तुझा काडी मात्र अधिकार नाहीये. ज्यावेळी तुझ्या मातेनं पार्थाशी विवाह केला तेव्हाच तिचे आणि आमचे संबंध संपले. कारण कौरव्य नागाची कन्या माझ्या बंधूला दिली होती, त्या कारणानं हिचं आणि आमचं नातं होत. आमचा बंधू संपला, हिनं दुसरा विवाह केला, त्यात हिचा काही अधिकार नाहीये. सर्वस्व अधिकार आहे तो माझा आहे. आणि म्हणूनच मी अधिकाराला सांगतोय, चालते व्हा इथून, इथं तुमची गरज नाही, चालते व्हा.
अश्व सेन काका, अधिकार मी सुद्धा ठणाणून सांगू शकतो, कारण पुत्रिका धर्मानुसार माझ्या आईची पितृदेव देवता म्हणजे कौरव्य नाग यांनी संमती दिली नव्हती. पण स्नुषा आपली सून सुद्धा आपली मुलगी आहे आणि म्हणूनच ऐरावत, ज्यांना ऐरावत संबोधिलं जातं, पण ते धृतराष्ट्र आहेत, ऐरावत म्हटलं जातं त्यांना.
आमचेच काका
त्या धृतराष्ट्र हातात ऐरावत ऐरावत आजोबांनी हिला आपली स्नुषा नसून माझी कन्या आहे म्हणून समजलं आणि अर्जुनांना लग्न करायला भाग पाडिलं, तेव्हा अधिकार माझा सुद्धा आहे.
शाबास. हम्म. ए
पण पण किती झालं मी पार्थाचा मुलगा आहे, अर्थात रक्त माझ्या पार्थाचं आहे.
एक गोष्ट लक्षात ठेव, आजोबांनी
आणि एक लक्षात ठेवा, हे रक्त बोला,
आजोबांनी अधिकार दिला म्हणून नातवान आजोळी किती किती दिवस राहावं हे सुद्धा नातवाला कळायला हवं.
तुम्ही सुद्धा खांडवनात तोंड घेऊन गेलेले पुन्हा आलात, तुम्ही सुद्धा किती राहायला हवं तुमचं तुम्ही ठरवा.
आमचा विचार करू
नाटक करू अंकिता, मला गरज नाही या तुमच्या वैभवाची.
ठेवा.
ज्याची शक्ती असते अतूट तोच जिंकू शकतो जगाला.
हम्म. शाबास.
अर्थात तीच शक्ती माझ्या अंगात नसा नसात वावरते. निघाला मी माझ्या आईला घेऊन. पण एक लक्षात ठेवा, एक ना एक दिवस इरावणाची आठवण संपूर्ण नाग लोकांना.
काय ते? इरावण, माझ्या वैराचा बोटू कित्येक दिवस झाले इथून तुला घालविण्याचा प्रयत्न करत होतो, आज ते मला साध्य झालंय. मग निघालोय निघालोय स्वतःचा संकल्प पूर्ण करण्यासाठी.